विचारांनी भारदस्त असलेले या सर्व मंचावरील मान्यवरांना खऱ्या अर्थानं वंदन करतो आणि समोर बसलेले तितकेच सुसंस्कृत असलेली लोक आपण काय बाजारभूम घ्या विचाराचे आणि खऱ्या अर्थानं बाजारात जाऊन पाकिटबारी करणाऱ्या विचाराचे लोक नाही थिल्लर लोकांचा खऱ्या अर्थानं बाजार महाराष्ट्रामध्ये भरला आणि त्या लोकांचे मुकादम बसले नागपूरला असं होईल बिहार पेक्षा खालच्या थराला जाऊन खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती बिघडण्याचं काम जागोजागी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक प्रदेशामध्ये असा एक वाचाळवीर त्यांनी तयारच करून ठेवला आहे एखादं कुत्र मुतल्यानंतर छत्र्या जसे उगवते त्या तसे ह्या छत्र्या जिल्हो जिल्ह्या उगवल्या आणि त्याच छत्र्यांमधून जी दुर्गंधी बाहेर येते बघा मुंबई महापालिकेत तर त्याच्यातून काही सेंटेड वास येत नाही मोगऱ्याचा सुगंध येत नाही झार वास येतो तसा इथल्या जिल्ह्यातून एक आमदार निवडून आला आणि त्याच्या विचाराची दुर्गंध सगळ्या राज्यात पसरायला चालू झाली आता माझे मित्र आदरणीय गोपीचंदजी पडळकर म्हणतात मी विस्थापिताचा पोरगाय मी बिविस्थापिताचा पोरगाय गोपीचंद पडळकर म्हणतात जयंत पाटील प्रस्थापितातून निवडून आलेले आहेत त्यांचे बाप साधे प्रस्थापित होते अरे भावा तू ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांना देव मानतो त्यांचा उद्धार हा महाराष्ट्राचे राज आणि मग म्हणतो विस्थापितांचा नेता कुणीकडे लावलं हे हा मला सांगा आज परिस्थिती राज्यामध्ये काय तुम्ही वाचाळ विरा बोलून आणि महाराष्ट्रातील लोकांची माती भडकवून जातीपातीमध्ये पातीमध्ये भांडणं लावून जाती धर्मामध्ये भांडणं लावून बरं मला सांगा तुमच्या जर हिम्मत असेल तर काय हो तुम्ही धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय कुठं बसनात गुंडाळला कुणाला माहितच नाही धनगर समाजाचा आरक्षणाचं काय झालं है ह्यांच्या मंत्री ही सुद्धा कळायला तयार नाही अजून जरा जयंत पाटलांवर बोलल की लाल दिव्याची गाडी मिळत मंत्रीपद मिळत या हव्या असल्या वाचण्याची बडबड चालू आहे बघा प्रत्येक गावामध्ये एखाद्या वेळेस जत्रेच्या वेळेस एक रिडकू सोडते ती बघा रिडकू सोडलं की ती रिडकू काय करत कुणाला पुढचं गवत खा कुणी दिला शिळ उष्ट अन्न खा कुणी वाळलेल्या भाकरी टाकल्या ती खा तस ही रिडकू आहे कुणाच्या बी दारात जात आहे हुंकतय हुंकतय जर खायला नाही दिलं तर तिथं चार पवट टाकून येत अशी सिस्टीम देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही इतक्या हलक्या विचाराच्या असाल कधी महाराष्ट्राला वाटलं नव्हतं महाराष्ट्रातल्या सगळ्यात कलंकित मुख्यमंत्री सगळ्यात खऱ्या नामकरण केलेलंच आहे मी म्हणत नाही उद्या माझ्यावर गुन्हा दाखल करते लोक म्हणतात आला आम्ही म्हणत नाही परंतु तुम्ही जर अशाच जर कुठल्याही क्षेत्रात आणि कुठल्याही फुग्यात जर हवा भरायला लागला तर लक्षात ठेवा हे फुगे बंबई मिठाईवरचे फुगे आहेत ह्या फुग्यांची गॅरंटी नाही एक पंप जोरात मारला तर हा फुगा कुठल्या साईडून फटून जाईल तुम्हाला सुद्धा करणार संस्कृत महाराष्ट्राचं राजकारण बिघडवायला जाऊ नका पंढरीच्या पांडुरंगाच्या क्षेत्रातून भागातून मी आलेला पदाधिकारी देवेंद्रजी हात जोडून सांगतो महाराष्ट्राचं वाटोळ थांबवा इथं आलेला प्रत्येक जण तुमच्यावर नाराज आहे किंबहुना त्याहून जास्त नाराज होऊ द्यायचा नसेल तर हा खेळ थांबवा असले कलंकित लोक थांबवा घरी बसवा एवढीच हात जोडून विनंती करतो आणि इथंच थांबतो धन्यवाद धन्यवाद Yeah